साताऱ्यातील खासदार उदयराजे भोसले यांनी बजावला मतदानाचा हक्क. विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सकाळी सात वाजल्यापासून सुरू झाली असून मतदारांनी आपला हक्क बजावण्यास सुरुवात केली आहे.
आणि उभा असणाऱ्या सर्व जे काही उमेदवार आहेत ह्या संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळत आहे, हे आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि हा प्रतिसाद केवळ जो मिळतोय तर त्याचं मूळ कारण म्हणजे की लोकां लोकांना का झालं म्हणजे कामं दिसतात, लोकांना जे अपेक्षित आहेत ते कामं झालेले पाहायला मिळतात. ह्या उलट आपण बघतोय महाविकास आघाडी, तुतारी चिन्ह असेल, मशाल असेल, त्यानंतर अजून हाताचा पंजा असेल. मला सांगा ना, पंजाच्या तर बाबतीत काय बोलायचं, त्यांच्याकडे होतं तेव्हा त्यांच्या ऐन पीक जेव्हा जो पक्ष होता त्यांनी काय केलं नाही. आणि मशालीच्या बाबतीत म्हणजे त्यांची मशाल घेऊन शोधावं लागतं की बाबा त्यांनी नेमकं काम कुठं केलंय, एक पण काम नाही. आणि तुतारी तर वा, एवढ्या वर्ष पवार साहेबांनी तर नुसतं घोषणाबाजी आणि ती खिरापत केली, त्याची तुतारी वाजवली, आम्ही हे करणार ते करणार, केलं काय? आणि ऐन तारुण्याच्या काळात ज्येष्ठ नेते पवार साहेब हे सध्या केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरात सगळ्यात ज्येष्ठ आहेत. आणि ज्यांनी ऐन तारुण्याच्या काळात ज्यांनी केलं नाही, आज त्यांच्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे मला वाटतं त्यांच्यावरती अन्याय केल्यासारखं होईल, हे आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं.